Happy birthday, happy birthday to you. काय झालेलं?
हे नाही फुकायचं, इथं फुकायचं.
इकडे इकडे
इथे हे फुकायचं. थांब, हे लावूया आपण.
दिया लगा ना, वो फुक रही हो.
पुढच्या वर्षी बर्थडे.
हे चालू, एक आरती बस झाली.
हे पाच लाख हात जवळ पावसाने हात.
हा लाव.
बस झाली. हा फिरव, एक बस झाली.
पुढच्या वर्षी हॉस्टेलला बर्थडे करायचा हिच्या.
हे आधीच हे हे करते हॉस्टेलला करायचं. हाय, नमस्कार सगळ्यांचे स्वागत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. मी नवीन blog चालू केला आहे आणि आज माझ्या मुलीचा बर्थडे आहे. त्या दिवसापासून मी स्टार्ट करतो आहे आणि तिचा मी केक घ्यायला आलो आहे. मी केक शॉपमध्ये केक घ्यायला आलो आहे.
हा मान्य ना. हा.
ची ऑर्डर मी कालच देऊन गेलो होतो. केक थोडा रेडी होतो आहे आतमध्ये. बघू शकता केक शॉप. केक घ्यायचा आणि घरी जायचं आणि केक कापायचा. तर मित्रांनो, आपला केक रेडी झाला आहे, पॅक होतो आहे, तो घेऊन आपण घरी जायचं आहे. बघू शकता केक शॉपमध्ये आलो आपण. केक कलेक्ट केला आहे, आता घरी जातो. ती maanya वाट बघत असेल, पप्पा केक कधी घेऊन येतोय. केक म्हणजे तिचा जीव आहे आणि खूप एक्सायटेड असते ती केक कापायला. कोणाचा पण बर्थडे असू दे. थोडा वेट करावा लागला केक केकसाठी मला, पण फायनली केक मी घेऊन निघालो आहे घरी. फायनली केक कलेक्ट करून आपण आपल्या आलो आहे गाडीमध्ये. केक ठेवला आहे आणि आता आपण निघालो आपल्या घरी. खूप गरम होतं आहे, पाऊस नाही पण, कारण माझी बर्थडे गर्ल वाट बघत असेल, बाबा कुठे राहिला आणि केक कुठे राहिला. घरी खूप वाट बघावं लागली मला केकसाठी. साडेसातचा टायमिंग दिला होता, आठ वाजता मग केक मला मिळाला. सो ठीक आहे, असं होतं कधी कधी. माझी maanya वाट बघत असेल घरी, बाबा केक कधी आणतोय. खूप एक्सायटेड असते ती केक कापायला. कोणाचा पण बर्थडे असू दे, केक खूप आवडतो तिला. हां, आणि मेन चीज म्हणजे माझी maanya थ्री इयर्स कंप्लीट झाली, ते तीन वर्षाची झाली माझी maanya. छोटासाच बर्थडे आहे, आम्ही घरच्या घरीच करतो.
पहिला आणि पाचवा बर्थडे आम्ही फक्त मोठा करणार बाहेर, बाकी नॉर्मल घरीच. संध्याकाळचा टाईम आहे, बघू शकता संध्याकाळचा टाईम आहे, एवढी लाईन लागली गाड्यांची, ट्राफिक फुल. आमच्या एरियामध्ये ट्रॅफिकची कधी कमी नसते. संध्या सकाळी या संध्याकाळी या ट्रॅफिक मिळणार तुम्हाला. आणि आता आपण आपल्या एरियामध्ये पोचलो आहे, तर गाडी लावायला जागा बघतो, कारण पार्किंगचा खूप इश्यू असतो आमच्या इथे. गाडी लावायला जागा कुठे भेटेल? फायनली गाडी आपण पार्क केले आणि आता आपण चाललो आहे घरी. गाडी पार्किंगला जागा मिळाली. जर व्हिडिओमध्ये आवाज येत नसेल तर समजून घ्या, कारण फर्स्ट टाईम आहे, एवढा कॉन्फिडन्स नाही माझ्याकडे. सर तुमच्या आशीर्वादाने कॉन्फिडन्स वाढत जाईल. तर आमच्या आलो आहे गल्लीमध्ये, अशी गल्ली आहे.
हे काकीचा ब्लू वाला टेबल होता ना, हा बसला.
ते आधी तुटायला आलेलं मला माहितीये. मी त्या दिवशी बघ अशी अशी.
हे चल बस, सगळेजण केक कापत ये लवकर केक कापायला. वैदूला देऊ.
हिरवी रोज काय मागे पुढे पुढे असते.
बघा आज तुझा बर्थडे.
जा. बाय. फोटो काढ. भाऊ भाऊ.
तर मित्रांनो, फायनली केक कापून झाला आहे. यांची गडबड बघा, त्यात मनीषचे डबल गडबड. घर काढली खाली. आई आई. तर फायनली आपलं celebration तर झालं आहे, पण मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर असाल तर subscribe करायला विसरू नका आणि like करायला पण विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टची गरज.